माझ्या नवऱ्याने एक दिवस म्हणजे खूप म्हणजे खूप भांडण केलं आणि मग त्याच्यानंतर मला त्याचा त्रास सहन नाही झाला. मी दोन मुलींना घेऊन घराबाहेर पडले. घराबाहेर पडले म्हणजे त्यांनी एकदम जीव घेणे हल्ला केला होता. तर मला असं वाटलं की दारू पिऊन याचं काय, हा तो मला मारून टाकणार, पण माझ्या दोन मुलीचं काय. मग मी दोन मुलींना घेऊन घराच्या बाहेर गेले. घराच्या बाहेर जात असताना माझ्या सासूला मी बोलले की मुलींना तुम्ही सांभाळा, मी डम्पिंग ग्राउंडवर जाऊन मी आपण तिघीजणी राहू. सासू माझी चांगली होती, पण सासूनी मला समाजाचं दाखवलं की लोकं मला काय म्हणतील, मुलाला सोडून तू मी गण तुझ्यासोबत चांगली राहते, पण लोकं मला काय म्हणतील की लेकाला सोडून सुनाकडे जाती, सुनाचं सून गोड लागायला लागली. म्हणजे सासूनी समाजाचा विचार केला, माझ्या मुलीचा विचार नाही केला. मग मी काय केलं, गावेल त्यावेळेस काही फोन बिन नव्हते. मी आंतरदेशीय पत्र माझ्या आईला पाठवलं, माझ्या आईला गावावरून बोलून घेतलं. मग माझ्या आईने माझ्या मुली सांभाळल्या. मुली सांभाळल्यानंतर मी डम्पिंगला जाऊ लागले. डम्पिंगला जाता जाता खूप काही म्हणजे असा, कारण मी रेग्युलर जायला लागले ना, खूप वेदना होत होत्या. पावसाळा हिवाळा गेलं जर डम्पिंगला काच लागायची पायाला, खिळा घुसायचा पायामध्ये, तसंच हात न धुता थोडंसं पाणी टाकायचं, तसंच जेवायला बसायचं, साबण बिबन काय नव्हती, कारण डम्पिंगला अशा काहीच सुविधा नव्हत्या. घरून पाणी न्यावं लागायचं, मोजकंच पाणी होतं, नाही बाथरूम होतं ना पाण्याची सोय होती. ती डम्पिंगला अजूनही ती पाण्याची सोय नाही आहे, की सगळं घेऊन जावं लागायचं. पाणी जर संपलं तर असं एरियामध्ये एखाद्या जर गेलं तर लोकं म्हणजे तोंडाला पदर लावून आम्हाला पाणी द्यायचे की तुमचं अंग लय भरलेलं आहे आणि लांबून तुम्ही पाणी घ्या. तर आम्ही लांबून पाणी घ्यायचो, कारण आमची ती एक मजबुरी होती. त्याच्यानंतर मला असे लोकं बोलायचे की तुझं शिक्षण 7वी तर झालं आहे, तर मग तू कुठंतरी कामाला जा. पण त्यावेळेस रोज खूप कमी होता आणि मला घर भाडं द्यायचं होतं, मला सगळं काय त्यांची शाळा बघायची होती, रूम भाडं द्यायचं होतं. माझ्या सगळ्याच माझ्यावर त्या जबाबदाऱ्या पडल्या होत्या की जेणेकरून मी ते महिन्याचा पगार मला म्हणजे परवडतच नव्हता. मग डम्पिंगला कसं की रोज जायचं, रोज माल विकायचा आणि रोज आपले पैसे घेऊन यायचं. त्याच्यामुळं मला ते डम्पिंगच पटायचं. त्याच्यानंतर मी मुलींना शाळेमध्ये घातलं, म्युन्सिपाल्टीतच शाळेमध्ये घातलं मुलींना. मुली माझ्या एक मुलगी हुशार होती, सगळ्यात मोठी मुलगी हुशार होती, 7वीपर्यंत तिलाही काही येत नव्हतं. मला खूप टेन्शन यायचं आणि माझी इच्छा होती की माझं शिक्षण जर 7वी झालं आहे तर मी माझ्या मुलीचं शिक्षण मी जास्तच करेन. पण माझी मुलगी तेवढी हुशारच नव्हती मोठी, मला तिचं खूप टेन्शन यायचं.
ती मला म्हणाली की नाही मला एवढं शिकायचं आहे. आता म्हणलं मी काय करू, मला काय समजेना. ती खूप टेन्शनमध्ये आली. मग मी स्वतः माझ्या मुलीला, तिचंही 7वी शिक्षण झालेलं असताना मी तिला म्हणलं, तिच्याजवळ मी 3 ऑप्शन दिले. तिला बोलले बघ आता वडिलांकडं तर तू नाही आहेस, या तर तू वडिलाकडे जायचं, नाही तर तू डम्पिंगला जायचं, नाही तर तू हॉस्टेलला जायचं. खूप विचार केला, वाटत नव्हतं की माझ्या मुलीला मी हॉस्टेलला टाकावं म्हणून, पण माझ्याकडे तेवढा पर्यायच नव्हता. मी जेव्हा ती मला म्हणाली की मला जायचं नाही, मग तिच्यापुढे मी ती 3 ऑप्शन टाकल्यामुळं मी तिला स्वतः, मी तर नाही पण माझ्या मैत्रिणीच्या मुलीबरोबर मी तिला डम्पिंगला 8 दिवस तिला मी कचरा वेचण्यासाठी पाठवलं होतं की तू बघ, मला असं वाटतंय की मी जे काम करते ते तुला नाही आलं पाहिजे, तुझ्या वाट्याला नाही आलं पाहिजे, म्हणून मी सगळी कोशिश करते. तर ती आली, ती म्हणली नाही मी डम्पिंगला जाते. मी 8 दिवस तिला डम्पिंगला पाठवलं, पण मी माझ्यासोबत नाही पाठवलं, कारण ते मला बघू शकत नव्हतं की माझी मुलगी माझ्यासमोर कचरा वेचती. मैत्रिणीच्या मुलीसोबत मी तिला पाठवलं 8 दिवस. पण जेव्हा ते ऊन लागत होतं, उन्हाचे चटके लागत होते आणि ती गोऱ्याची एकदम काळी दिसायला लागली आणि ती स्वतः आरशात बघायला आली की आई मी किती काळी झाले. मी म्हणलं बाई असंच असते. एक दिवस तिच्या पायाला खिळा पण लागला, तर मला म्हणली माझ्या पायाला खिळा लागला. मी म्हणलं चल दवाखान्यात. दवाखान्यात गेले, इंजेक्शन लागलं, कारण का माझ्या मुलीला कधी दवाखाना पण माहीत नव्हता. नंतर बोलली नाही मम्मी मी हॉस्टेलला जाते. मग मी मैत्रिणीच्याच म्हणजे सहाऱ्याने, ती एक माझी मैत्रीण होती, ती मला बोलली अहमदनगरला खूप चांगलं हॉस्टेल आहे, मुलींचंच आहे, तिथं माझ्या मुलीला मी टाकलं. खूप मला समाज त्यावेळेस बोलत होता की नवऱ्यानं सोडून दिलेली आहे, हिचं काहीतरी अफेअर असेल, हिला कारण मुलगी मोठी झाली तर हिला काहीतरी अडचण होत असेल. खूप लोक मला बोलत होते, तोंडावर तर नाही पण माघारी सगळे बोलत होते. पण मी कुणाचं न ऐकता मी माझ्या मुलीला हॉस्टेलला टाकली. मुलींचं पण मत नव्हतं की मी हॉस्टेलला जावं म्हणून, पण त्यावेळेस मी टाकलं तेव्हा माझ्या मुलीने माझ्याकडं हॉस्टेलला टाकलं, तिला राग आला होता, तर तिने माझ्याकडं असं वळूनसुद्धा नव्हतं बघितलं. त्यावेळेस मला एवढं वाईट वाटलं होतं की मी तिच्या भल्यासाठी मी तिला पाठवते आणि आज ती मुलगी मला वळूनसुद्धा बघत नाही. त्या हॉस्टेलचा नियम होता की महिन्यातून एकदाच फोन करायचा. मी त्या महिन्याची वाट बघायची. तर माझ्या मुलीला बोललं अर्चना ये म्हणून, तर मुलगी माझी बोलत नव्हती माझ्या संग, 6 महिने बोलली नाही, का की मला एवढ्या लांब तिने का टाकलं म्हणून. मी ते सगळं सहन करत गेले.
कसं तरी तिला मी तिथं शिकवलं. मग नंतर तिची उभारी होत गेली. झालं तिचं शिक्षण तिथं दहावीतून आणली तिला. आणि मग नंतर इकडं कॉलेजला मी टाकलं तिला शाळेमध्ये. 12वी झाली तिची. त्याच्यानंतर म्हणलं, अर्चना तुला काय करायचं आहे? तर ती बोलली, मम्मी मला ना शिक्षिका बनू वाटते. मी तिला म्हणाले, बघ मला असं वाटतंय की तू नर्स बनाव. माझी खूप इच्छा होती की तू नर्स बनावास. तर ती म्हणली माझी इच्छा नाही. मी म्हटलं बघ माझी इच्छा होती, जर माझं तुला स्वप्न साकार करायचं असेल तर तू बघ. आम्ही इथं खूप ट्रेनिंगला खूप पैसे तिला सांगत होते. माझ्याकडे तेवढी ऐपत पण नव्हती, कारण मला तिच्यासोबत दुसऱ्या पण मुलीचं शिक्षण करायचं होतं आणि दुसरी मुलगी पण शिकत होती. तर मग मी तिला इथं सगळे हॉस्पिटल बघितले तर जास्त सांगितलं. माझी मुलगी बोलली, चल मी जिथं शिकले तिथंच मी शिकायला जाते. मग तिथंच आम्ही गेलो. मग तिथं ती शिकली, शिकून नर्स झाली. तसंच छोट्या मुलीचं पण माझं शिक्षण होत गेलं. तर मग त्याच्यानंतर ती नर्स झाली. आता नर्स झाल्याच्यानंतर मुली लहान लहान असतानाच असंच संघटना, स्त्रीमुक्ती संघटनाशी पण माझी ओळख झाली. तर ते आमच्यापर्यंत आल्या डम्पिंगवर की आम्हाला तुमची संस्था करायची आहे आणि बचत गट बांधायचे आहेत. त्यावेळेस म्हणजे आमच्या इथं असं काही माहीतच नव्हतं. आम्ही हप्त्यावाल्याकडूनच कर्ज घ्यायचो त्यावेळेस. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही बचत गट म्हणजे बांधले आणि बचत गटातून म्हणजे आम्हाला भरपूर शिकायला मिळालं. भरपूर भरपूर काही शिकायला मिळालं बचत गटातून. आणि मी शिकत गेले, त्याचा मला फायदाही झाला.